आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
समाजात जे चांगलं आहे त्याची दखल घेणं हे आजच्या पत्रकारितेसाठी खूपच प्रेरणादायी आहे. विकसित भारताचे स्वप्न पुढे घेऊन जाताना देशाची युवा पिढी ऊर्जा आहे. अनेक आव्हाने समोर असताना संवाद आणि कल्पकतेची जोड देऊन मुलांना प्रेरित करणं आवश्यक आहे, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठाचे जनसंपर्क अधिकारी अलोक जत्राटकर यांनी केलं. इचलकरंजी प्रेस क्लब व लायन्स क्लब ऑफ इचलकरंजी यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकार दिन व पुरस्कार वितरण सोहळ्यास प्रमुख वक्ते म्हणून ते बोलत होते. व्यासपीठावर आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर, माजी नगरसेवक नितीन जांभळे, लायन्स क्लबचे अध्यक्ष श्रीकांत सारडा, प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे, उपाध्यक्ष अरुण काशीद यांची प्रमुख उपस्थिती होती. पुढे बोलताना श्री जत्राटकर यांनी बदलत्या पत्रकारितेसह वास्तव समाज व्यवस्थेवर बोट ठेवला. व्यस्त असणाऱ्या जीवनात अजिबात वेळ वाया जाऊ न देता प्रत्येकाने कुटुंबासाठी वेळ दिला पाहिजे. तुटत असणाऱ्या संवादांचा आता विसंवाद होता कामा नये. मुलांना कल्पकतेशी जोडून शिक्षणाबरोबर कौशल्यही देण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलंय. शहरातील पत्रकारांनी प्रबोधनातून औद्योगिक शांतता कायम ठेवली आहे. प्रत्येक गोष्टीची वेळीच दखल घेऊन ते समाजापुढे आणण्याचं काम केलंय. पत्रकारांना अधिस्वीकृत कार्डसाठी शुद्धीपत्र काढण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं माजी आमदार श्री हळवणकर यांनी मनोगतातून सांगितलंय. समाजातील सर्वच घटकांना जगासमोर आणण्याची गरज आहे. समाजात सजगता वाढली असून शोध पत्रकारितेतला अतिशय महत्त्व आलं आहे, असं मत आमदार श्री आवाडे यांनी व्यक्त केलंय. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार प्राप्त व्यक्ती व सामाजिक संस्थांना गौरवण्यात आले. उत्कृष्ट सामाजिक संस्था माहेश्वरी युथ फाउंडेशनचा पुरस्कार सतीश डाळ्या, श्यामसुंदर मर्दा, भूमिपुत्र पुरस्कार डॉक्टर रविराज शिंदे, अष्टपैलू व्यक्तिमत्व पुरस्कार संजय काशीद, उत्कृष्ट सामाजिक कार्य पुरस्कार प्राध्यापक प्रतिभा पैलवान, क्रीडा पुरस्कार ॲडव्होकेट जिया शेख, तर विशेष पुरस्कार प्राध्यापक मेजर MJ Virkar, Rajshri Chhatrapati Shahu high school 10वी अभ्यास गटाचे राजू नदाफ व त्यांच्या सहकार्यांनी स्वीकारला.
स्वागत प्रेस क्लबचे अध्यक्ष मयूर चिंदे यांनी तर प्रास्ताविक संजय खूळ यांनी केले. प्रमुख पाहुण्यांनी ओळख दयानंद लिपारे यांची करून दिली. आभार उपाध्यक्ष अरुण काशीद यांनी मानले. सूत्रसंचालन ऋषिकेश राऊत यांनी केले. लायन्स क्लब सभागृहात झालेल्या पत्रकार मित्र, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सेवा सदन हेल्थ प्लस हॉस्पिटल यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.